अध्याय 56. चतुष्क व अष्टलिंग यात्रा. श्री महालक्ष्मीला नम्रपणे वंदन करून लोपामुद्रेसह अगस्ती चतुष्क यात्रेस निघाले. दक्षिणेला अळत्याजवळ डोंगरावर रामेश्वर, पश्चिमेस तिरवेच्या डोंगरावर चक्रेश्वर, पश्चिमेस कळ्यात कल्लेश्वर, उत्तरेस गोटखिंडीजवळ डोंगरावर श्रीगुप्त मल्लिकार्जुन अशी चतुष्क यात्रा पूर्ण केली. महालक्ष्मीला वंदन केले. यात्राफळास्तव ब्राह्मणभोजन घातले. महालिंगाष्टक दर्शनाचा संकल्प सोडून मनकर्णिकेत स्नान केले. पूर्वेस अमरेश, आग्नेयेस कोपेश्वर, दक्षिणेस वीरभद्र, नैऋत्येस सिद्धसांख्येश्वर, पश्चिमेस भोगेश्वर, वायव्येस वटेश्वर. उत्तरेकडे चार ईश्वर आहेत. रामेश, लक्ष्मणेश, सीता, वायुकुमार यांचे पूजन केले. ईशान्य दिशेस कृष्णा वरुणा संगमी हरिपुरास संगमेशाचे पूजन केले. पुन्हा करवीक्षेत्री येऊन महालक्ष्मीचे पूजन करून ब्राह्मण भोजन घातले. त्यांना तांबूल दक्षिणा दिली व त्यांचे शुभाशीर्वाद घेतले. मग ते स्वस्थानी गेले. भोजन केले. सायंकाळी संध्या केली. श्रींची आरती पाहिली.